नाही. त्याच्यानंतर श्रावणीला थंडी वाजते. अधिक एक सांगत होतो कोणतं, वाक्याच्या मधात जर कर्ता आला तर अशा वाक्यात कर्म राहत नाही. श्रावणीला थंडी वाजते, इथं प्रश्न, इथं काय करायचं, प्रत्यय काढायचा कोणता, ते काढला, मग काय राहिलं वाज. हा कोण आहे, धातू. हा होय वाज काय, धातू. धातूले काय लावायचे, नारा किंवा नारी प्रत्यय लावायचे. मग वाजणारी कोण, वाजणारी कोण, पहा पहा लक्षात ठेव जा, वाजणारी कोण, श्रावणी नाही आहे, उत्तर श्रावणी नाही. पहा वाजणारी कोण, थंडी. हा वय कर्ता, लक्षात ठेव जा, थंडी कर्ता, कर्ता इथं मधात आला, लक्षात ठेव जा, कर्ता मधात आला. वाजणारी कोण, थंडी. कोण होय, कर्ता, लक्षात ठेव जा. मग वाजणारी थंडी हा कर्ता मधात आला, वाक्याच्या मधात जर कर्ता आला अशा वाक्यात कर्म राहत नाही. त्याच्यानंतर कानात वारे शिरले, ले प्रत्यय काढा, मग शिरले, ठीक आहे ना. मग याच्यातला शिर काय होय, धातू. धातुले प्रत्यय लावा नारा किंवा नारी. मग पा कानात वारे शिरले, शिरणारे कोण, वारे, कर्ता मधात आला. शिरणारे कोण, वारे, कर्ता मधात आला. अशा वाक्यात कर्म राहत नाही.